ग्रामसभेत अंगणवाडी सेविकांच्या सत्काराचा विषय सरपंच किंवा उपसरपंचांनी मांडला असता तर तो मान्य झाला असता, परंतु सामान्य नागरिकांनी तो विषय मांडल्यामुळे त्याला विरोध करण्यात आला. ग्रामसभेमध्ये महिलांना शिवीगाळ करण्यात आली, याबद्दल ग्रामपंचायत सदस्य पल्लवी भंडारी का आक्रमक झाल्या, काय घडलं नेमकं ग्रामसभेमध्ये, हे पहा संपूर्ण व्हिडिओ शिवनेरी संवादवर.
आणि ग्रामसभेत जर महिलांना कोणी शिव्या देणार असेल तर हे कितपत योग्य आहे? आणि जर असं होणार असेल तर इथून पुढे कुठलीच महिला पंचायतीत येणार नाही आणि कुठल्याच कामात हस्तक्षेप करणार नाही. मी सगळ्यांच्या वतीने सांगते, कोणती महिला येणार नाही इथं. आणि हे रेकॉर्ड करा.
मला असा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे.
नाही, ऐका ना, नाही, ऐका, ऐका, ऐका.
चांगली
ऐका, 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 ऐका.
सदस्यांना शिवी दिली.
हो जरा जरा ऐका ना जरा.
आम्ही घरी नवऱ्याच्या पण शिव्या ऐकत नाही, सदस्यांच्या शिव्या ऐकायच्या का?
आता झाला तो विषय, तुम्ही आता भाऊसाहेब मला एकच प्रश्नाचं उत्तर द्या. अमोल, उपसरपंचांनी सांगितलं होतं चार वेळा की विषयानुसारच विषय होतील, बाकी इकडे कोणी जायचं नाही. रेकॉर्डिंग असेल त्याचं काढा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जेव्हा जेव्हा मध्ये ज्या अनुषंगाने विषय आले त्या त्या अनुषंगाने तुम्ही सगळ्यांनी रोखलं की त्या विषयाच्या वेळी बोला. अगदी बरं तो बेलेश्वरच्या रस्त्याचा विषय सुद्धा. मग अशा वेळी जेव्हा तुम्हाला आता महिलांचा हे घ्यायचा होता, म्हणजे सन्मान घ्यायचा होता, तर माझ्या माहितीप्रमाणे सरपंच, ग्रामसेवक आणि उपसरपंच यापैकी तिघांनी उभं राहून विनंती करायला पाहिजे सभागृहाला किंवा असा असा आहे. तुम्ही तिघांपैकी एकही जण बोललेला नाही. विषय कोणी मांडला बघा तुम्ही, माझ्या माहितीप्रमाणे तिघंजण तुम्ही बोलले नाही, तुम्ही सभागृहाला विनंती सुद्धा केली नाही आणि तुम्हीच नियम सांगितले आम्हाला, तुम्हीच परत म्हणायला लागले. तेव्हा मी स्पष्ट बोललो ना, मी म्हटलं सभाशास्त्राप्रमाणे घ्या.
ही ग्रामसभा आहे. ग्रामसभेमध्ये या तिघांनाच बोलण्याचा अधिकार असतो का?
नाही नाही, विषय बदलण्याचा अधिकार त्यांना विषय नाही नाही तुम्ही याच्यावर नका येऊ.
ग्रामसभेमध्ये ऐका ऐका, विषय बदलण्याचा नाही, विषय विषय बदलण्याचा नाही, रेकॉर्ड रेकॉर्डनुसार विषय विषय मांडण्याचा.
नाही नाही, विषय बघा तसं तर अधिकार दोघांनाच आहे. ग्राम थांबा थांबा ऐकून घ्या पहिला, अध्यक्ष आणि सचिव कायदा नाही का तो नाही नाही तुम्ही मांडलं काय मला नाही माहिती, या तिघांनी काय विनंती केलेली नाही.
तुम्ही काय म्हणता, विषय मी मांडला होता ना तो, मला मी मांडला मी मांडला विषय मी मांडला,
प्रश्न असा आहे, विषय मांडता येतो का मध्ये असा, मला एवढं सांगा.
येतो ना,
आम्हाला त्या विषयावर बोलून नाही दिली तुम्ही, त्या जो अनुषंगाने विषय झाला त्याच्यावर बोलून दिली नाही, असं नाही.
येतो येतो. हे पा
नाही नाही विनंती हो मॅडम, थांबा, तुम्ही माझ्या तुमच्याशी मी बोलत नाही, मी तुमच्याशी बोलत अहो मी मी काय म्हणतोय ऐका जरा, मी तेच सांगतोय, ऐकून घ्या तुमचं. अहो मला माहिती आहे, अरे ऐका ना जरा माझं. अरे आम्ही कुठं काय म्हटलो मग, चांगलं आहे ना, चांगली गोष्ट आहे, पण यांनी का नाही विनंती केली तिघांपैकी?
आता हे बघा, विनंती विनंती कोणी केली हे ऐका ना, हे बघा, आता जर जर ती विनंती यांनी केली असती तर मग ग्रँटेबल होती का? मग जर समजा जर जर समजा ऐका,
हो नियम यांनी सांगितले, नियम सांगितलं कोणी? तुम्ही.
अहो ना, आता नियम जरी सांगितले
ऐका,
सभा सभेत असेल
तरी बस आता तुम्ही विषय मुद्दा मांडला, विषय संपला.
असं त्या ऐका, मी
उत्तर द्या ना.
मी
ग्राम ग्राम- महिला ग्रामसभा का नाही झाली त्याचं उत्तर द्या मला. याच्या अगोदर महिला ग्रामसभा का नाही?
हे पहा, मी मी महिलांच्या वतीने तो विषय मांडला होता का त्यांना सकाळपासून त्या आल्या, त्यांनी माझ्यापाशी मुद्दा मांडला की बाबा आम्ही जेवण करून आलेलो नाही, आमचा विषय पहिला घ्या, असं त्यांनी मला सांगितलं आणि मी तो विषय या ठिकाणी मांडला आणि त्या विषयाला ग्रामस्थांनी विरोध केला. त्यानंतर त्या महिला उठून गेलेल्या आहेत.
अहो पण तुम्ही विचारून मगच केलं ना ते.
आणि मी हा मुद्दा मांडला तो भाऊसाहेबांना आणि सरपंचांना विचारूनच मांडला होता.
त्यांनी परवानगी दिल्यानंतरच त्यांनी सांगितलं की बोल विषय घ्या म्हणून.
अहो, या आम्हाला काय माहिती, यांना काय सांगितलं?